550ला जोडी भेटणार. हे फक्त 800 रुपये जोडी.
800 रुपये जोडी.
हां, हे फक्त तुम्हाला 720 रुपये जोडी भेटणार.
890चे तर 1300ला जोडी.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत द्वारकादास श्यामकुमार या साडीच्या शॉपमध्ये. हे शॉप रविवार पेठेत आहे. रविवार पेठेत यांचे 3 शॉप आहेत. सध्या यांच्या शॉपमध्ये मान्सून Sale महोत्सव जोडी ऑफर चालू आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. यांच्याकडे होलसेल साड्या मिळतील आणि रिटेल देखील मिळतील.
आता हे डोला सिल्क कापड आहे, एकदम कापड बघा एकदम सॉफ्ट येणार, एकदम लाईट वेट. ह्याच्यामध्ये कलर मॅचिंग पण बघा, एकदम पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार, एवढं सुंदर काम आहे. हे जर तुम्ही बाहेर गेले तर कमीत कमी 450 रुपये तुमच्याकडून घेतात. पण आता जे आपला Sale आहे, हां सेलमध्ये हे फक्त तुम्हाला 550ला जोडी भेटणार आणि जोडी 550ला जोडी.
550ला जोडी.
आणि तुम्ही कलर मॅचिंग पण बघू शकता, एवढी सुंदर आणि फ्रेश पीसवर हा जो Sale आहे ना, फ्रेश पीसवर आहे. तर जेणे कोणाच्या घरात बसते पण असेल, लग्नाचे देणे घेण्याची साड्या पण घेत असाल तर त्यांच्यासाठी एकदम सुंदर आयटम आहे. तुम्ही कलर मॅचिंग बघा आणि ह्याच्यामध्ये असे डिझाईन्स पण भरपूर येतात. कमीत कमी तुम्ही बघू शकता, जसं हा एक सेट झाला, ही एक डिझाईन झाली, असे भरपूर डिझाईन, भरपूर वेगवेगळे डिझाईन्स येतात ह्याच्यामध्ये. हां, तर खूप सुंदर आयटम असं देण्यासाठी फक्त फक्त तुम्हाला एकदम बेस्ट रेट, एकदम होलसेलमध्ये 550ला जोडी भेटणार.
आणि ऑफर कधीपर्यंत आहे तुमची?
हे ऑफर आहे आपलं 30 जुलैपर्यंत, असं तर 15 ऑगस्टपर्यंत चालणार ही ऑफर.
30 जुलैपर्यंत, 15 ऑगस्ट.
पण कसं आहे, जसं जसा जसा हा आयटम आता माझ्याकडे 1000 साडी आहे, तर ही साडी संपली तर मग काय नवीन नवीन दरवेळी दर हप्त्यात काही ना काही नवीन येत राहणार. असं काहीच नाही तुम्ही एकदा आले सेलचा माल घेऊन गेला तर परत तेच भेटणार असं काहीच नाही. दरवेळी तुम्हाला काही ना काही नवीन 100% दर हप्ते काही ना काही नवीन भेट.
नवीन स्टॉक येतो आणि ऑफर पण नवीन असणार प्रत्येक वेळ.
आता तुम्ही ते बघू शकता आमचा स्टॉक असा आता जस्ट हे आता माल आलेला आहे. हे बघा, हे जस्ट आता माल आलेला आहे, हा मागच्या हप्त्यात नव्हता, हा आता आलेला आहे.
अच्छा, हा नवीन स्टॉक आहे. ओके.
आता जसं ही साडी बघा, ही साडी एकदम फेमस आहे, ह्याला खण पैठणी म्हणतात.
खण,
इथे एवढी फेमस आहे, कस्टमर्स काही दुसऱ्या खरेदीसाठी आले तरी हा माल घेऊन जातोय. आता काही नवीन नवीन हे तुम्ही बघू शकता, इथं सगळे कलर मॅचिंग आहे, कलर मॅचिंग सगळे इथे लावलेले आहे.
याची काय प्राइस आहे खण पैठणीची?
हे फक्त 800 रुपये जोडी.
800 रुपये जोडी.
हां, 800 रुपये. तुम्ही सिंगल पीसही घेऊ शकता, असं काहीच नाही आहे. तुम्हाला सिंगल कलर पाहिजे ह्याच्यामध्ये सिंगल कलरही भेटेल. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि कस्टमरला एकदम फेवरेट आयटम आहे.
याच्यामध्ये किती कलर्स आहेत खण पैठणीमध्ये?
ह्याच्यामध्ये भरपूर कमी तर 5 ते 6 कलर आहे तुमच्या समोर लावलेले, असे 5 ते 6 कलर्स भेटणार.
हां
आता हा जो तुम्ही जो बघताय हा एकदम लिलन सिक्वेन्स आहे. जसं आपण रेग्युलर लिलन तर खूप माल विकला आहे, आता आम्ही काय दरवेळी काही ना काही नवीन प्रयत्न करतो. आता आम्ही जे बनवले हे पूर्ण असं सिक्वेन्स वर्क बनवलं आहे, याच्यामध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे.
हां,
हां, आपलं एकदम सेलमध्ये एकदम बेस्ट रेटमध्ये तुम्हाला भेटेल. हे फक्त तुम्हाला 720 रुपये जोडी भेटेल, 720 रुपये जोडी, 360 रुपयाला एकदम चॅलेंजिंग रेट आहे.
720 रुपये जोडी.
तुम्ही तुमच्या आवडती दुकानामध्ये पहिलं बघा, मग आमचे रेट्स तुम्ही बघा, तुम्ही आमचे फॅन होणार एवढी आमची गॅरंटी आहे. हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, लिलन आहे, ज्याचा ऑफिशियल यूज घरी वापरायला एवढा सुंदर पॅटर्न आहे. फक्त तुम्हाला 360मध्ये भेटेल, 720 रुपये जोडी आम्ही विकतोय.
सुंदर साडी दिसते.
तर आता कसं जसं पुढे रक्षाबंधन काय येते तर बहिणीसाठी भावाला द्यायला सुंदर सुंदर एकदम सुंदर आयटम आहे.
ह्याच्यात एवढे कलर्स आहेत काय?
ह्याच्यामध्ये भरपूर कमीत कमी 15 ते 20 डिझाईन तुम्हाला जशी दाखवली याचे डिझाईन्स भेटणार. हे बघा असे सेट्स आहे भरपूर, असे pack to pack seal pack एकदम नवीन माल भेटणार. आता तुम्ही कलर मॅचिंग सुद्धा बघू शकता, एवढं सुंदर कलर मॅचिंग आहे. पण हा खूप लिमिटेड स्टॉक आहे, खूप लिमिटेड स्टॉक आहे.
अच्छा, हां हां हां.
तुम्हाला जर हा जसं कसं कस्टमर्स आमच्याकडे हप्तेभर नंतर येतात, तर म्हटलं की हा माल दाखवला आता तुमच्याकडे हा माल नाही आहे, असे काही लिमिटेड साड्या 1000 साड्या असतात 3-4 दिवसात विकून जातात.
ओके.
म्हणून जेवढं लवकर तुम्ही येणार हे सगळं फ्रेश स्टॉक तुम्हाला फ्रेश पीस तुम्हाला भेटणार. म्हणून मी सांगतो तुम्हाला जेवढं लवकर होऊ शकतं तेवढं लवकर या आणि हे जर मोठा महोत्सव आहे याचा फायदा घ्या.
ओके.
हे बघा, ते आता ऑफर आहे, ऑफर चालू झालं, एक महिना चालू राहील ऑफर. बघा, क्रश सिल्कमध्ये आहे, 800ला जोडी. हे बघा, रोज सिल्कमध्ये आहे, 809ची सिंगल साडी आहे, आता 900ला जोडी.
900ला जोडी.
जोडी. हे बघा, हे जॉर्जेटमध्ये आहे, 500 रुपयाची साडी आहे, आता 600ला जोडी.
600ला जोडी.
600ला जोडी. हे बघा, हे बाटिकमध्ये, बाटिक सिल्क सिंगल साडी 790ची आहे, आता 1000ला जोडी.
1000ला जोडी. बाटिक सिल्क
हा, हे बघा, डोला सिल्कमध्ये आहे, 309ची साडी आता 500ला जोडी.
500ला जोडी.
500ला जोडीमध्ये. हे बघा, खड्डी जॉर्जेटमध्ये आहे, 809ची आता 1300ला जोडी.
1300ला जोडी.
1300ला जोडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे और ऑल ओव्हर जरी वर्क आहे, जरी. हे सिक्वेन्स कॉटन मध्ये बघा, सिक्वेन्स कॉटन 609ची आता 900ला जोडीमध्ये आहे. कोण 900ला जोडी बघा, हे बघा, 900ला जोडी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पल्लू आहे और ऑल ओव्हर साडी बघा अशी येईल.
900ला जोडी. याच्या प्रत्येकामध्ये कलर मिळतील ना?
हा, प्रत्येक सहा सहा सात सात कलर भेटेल तुम्हाला. हे बघा, एक ब्रासोमध्ये 1009ची साडी आहे, आता आपल्याला 1500ला जोडी बसती.
1500ला जोडी.
जोडी, हा ब्रासो, हे बघा, 1500ला जोडी बसती. टिश्यू मध्ये आहे, टिश्यू बॉर्डर येईल.
हां.
500 साडी आता 700ला जोडी आहे.
700ला जोडी.
हा, 700ला जोडी. 500 सिंगल 500ला विकते, जोडी घेतलं 700ला जोडी बसते आपण.
ओके.
809चे 1300ला जोडीमध्ये आहे.
1300ला जोडी.
जोडी. 1009चे मावशी 1500ला जोडीमध्ये बसते आपण. खालची कुठली ही का? ही 809ची आहे, 1300ला जोडी आहे. ब्रांड आहे. 1209ची साडी आहे, हे बघा, 1600ला जोडी बसते.
1600ला जोडी.
1600ला जोडी.
हे बघा, लक्ष्मीपती विशेष ऑफर बघा. 1390ची साडी 890 रुपयाला.
890 रुपयाला.
लक्ष्मीपती.
ही जोडी का सिंगल?
ते सिंगल.
सिंगल.
हा, सिंगल 890ला बसते. लक्ष्मीपती 890 पासून सुरुवात आहे लक्ष्मीपतीमध्ये. हे बघा.
ही कितीला आहे?
ते 890 रुपये लक्ष्मीपती.
890 रुपये.
हे बघा, डोला सिल्क मध्ये 590ची सिंगल साडी आता 800ला जोडी.
800ला जोडी.
800ला जोडी. हे बघा, हे सुभाष ब्रँड आहे. सुभाष मध्ये 790ची आता 1000ला जोडी.
1000ला जोडी.
1000ला जोडी. हे बघा, रोज सिल्क मध्ये 890ची आता 1000ला जोडी मध्ये आहे. रोज सिल्क.
1000ला जोडी.
हा, रोज सिल्क मध्ये बघा.